तो आहे, तो आहे. झाला.
उद्या आपला शाळा आहे ना?
सुट्टी आहे.
कसं काय?
शिवराम दादा नमस्कार बोला. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
काय?
शाळा आहे.
सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार तुझा नमस्कार.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
गेलं सगळं झोपल्या. मम्मी, कंटाळा आलाय आणि दुखत आहे. झालं का चालू? ए मम्मी, ए झालं का चालू?
लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
अजित पवार.
हो दादा, जेवण झाले. व्हिडिओ लाईक करा. नवीन आलेले चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक करा नक्कीच.
नाथा दादा नमस्कार. अनिल दादा, व्हिडिओ लाईक करा. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा, नक्की सांगा. रोशन दादा नमस्कार. नाथा दादा, व्हिडिओ लाईक करा. अनिल दादा, व्हिडिओ लाईक करा. नवीन आलेले चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. रोशन दादा, व्हिडिओ लाईक करा, नवीन आलेले.
मम्मी.
कोणाला? होय दीदी, कोणत्या पेपरला? आ?
आठच मार्क पडले, चार चार आठ.
कोणत्या पेपरला?
मराठीला.
पेपर झाले काय?
हा.
कधी?
आहेत.
आ?
आहेत.
कधी?
आमचे नाही.
किती पैकी पेपर होता?
150 पैकी.
फक्त 8?
नाही, मराठीला 8 पडले.
किती मार्काचा पेपर होता?
सगळं मिळून.
हा.
150 पैकी.
150 पैकी फक्त 8?
अगं नाही, म्हणजे ना 50, हा 50 पैकी किती पडले मराठीला आणि 100 पैकी किती पडले, दोन्ही मिळून 150 पैकी किती?
किती पडले?
कशाला?
हां.
मला नाही माहिती.
किती मार्काचा पेपर होता?
2 मार्काचा.
सगळेजण व्हिडिओ लाईक करा, नवीन आलेली आहे. किती मार्काचा पेपर होता तिथे म्हणलं मी?
दोन म्हणते ती.
150 पैकी.
फक्त 8?
मात्र काहीच करत नाही.
मॅडमलाच फोन लावून विचारेल उद्या.
काय?
हे हिच्या सोपे सोपे चुकले. पंचवीसचं पाठ आहे का पाठ?
संतोष दादा नमस्कार, बोला. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. अशोक दादा का हो? भावपूर्ण श्रद्धांजली.
संतोष दादा, आम्ही अहिल्यानगरवरून बोलतो. दादा नमस्कार. प्लीज सगळेजण व्हिडिओ लाईक करा. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संतोष दादा, उत्तम दादा, व्हिडिओ लाईक करा. दिल जेले दादा नमस्कार. मेसेज कमेंट व्यवस्थित करा सगळेजण. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा. ओके दादा, thank you. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
लड़की को मारा था। सितारा था, तारा था, एक लड़की को मारा था।
बोला नवीन आलेले. नवीन आलेले चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
चाहे जितनी भी सगी हो, लेकिन इन तीन आचरण वाली स्त्री पर कभी भी विश्वास मत करना, वरना आप जीवन भर पछताएंगे। कलयुग की ज्यादातर स्त्रियां क्यों अपने पति को धोखा देकर पराए पुरुषों के साथ संबंध बनाती हैं, इसके बारे में भी हम इसी वीडियो में चर्चा करने वाले हैं।
हां.
मित्रों, एक बार फिर से आप सभी का स्वागत है भक्ति संसार यूट्यूब चैनल पर। दोस्तों, आप लोगों ने अभी तक इस वीडियो को लाइक नहीं किया तो वीडियो को लाइक करें और
सगळेजण व्हिडिओ लाईक करा पटपट.
अपनी पत्नी के अलावा इस एक स्त्री के साथ संबंध रखना या संभोग करना पाप नहीं है, क्योंकि कलयुग में सभी स्त्रियां अपने पति के लिए करवा चौथ का व्रत रखती हैं, परंतु स्त्रियां अपने पति को छोड़कर पराए पुरुष से संबंध रखती हैं। आखिर वह ऐसा क्यों करती हैं? आज हम आपको एक अत्यंत ज्ञानवर्धक कथा के माध्यम से बताएंगे। मित्रों, मैं आप सभी से हाथ जोड़कर
बोला नवीन आलेले.
आप लोग इस कथा को शुरू से लेकर अंत तक पूरा सच्चे मन से श्रवण करें।
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. भाऊ दादा नमस्कार, बोला. नवीन आलेले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कोणी दिले हो पैसे शिबोलीचे? हां, पैसे कोण दिले?
हम्म?
पैसे कोण दिले?
काय?
जेसीबीवाल्याचे.
त्यांनी दिले.
कोणी?
हा.
नमस्कार मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.